आपल्याला मॅडम सारखा.
आता 4 दिवसाच्या नंतर मकर संक्रांतीचा सण येत आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात पतंग उडविले जातात. या पतंग उडविण्यासाठी शहरामध्ये नायलॉन मांजाचा वापर केला जातो. नायलॉन मांजामुळे रस्त्याने जाणाऱ्या इसमांना इजा होणे, पशुपक्ष्यांना इजा होणे, प्राण्यांना इजा होणे असे प्रकार घडतात आणि सुप्रीम कोर्टाकडून यावर बंदी असल्याने आम्ही या मकर संक्रांतीच्या निमित्ताने शहरामध्ये विकले जाणारा अवैध नायलॉन मांजावर केसेस करणे सुरू आहे. आज आम्ही DBचे पथक PI Bhongade, probationary PSI Lanjewar, probationary महिला PSI Deepti आणि DBचे पथक यांनी आज आठ चक्री मांजा, 8 चक्री असल्याने आणि 5200 रुपयाचा जप्त केलेला आहे आणि ही कारवाई अशीच सुरू राहणार आणि आमच्याकडून एका आरोपीला अटक. मी एवढं आवाहन करतो की या मकर संक्रांतीच्या वेळी पतंग उडविताना कोणीही नायलॉन मांजाचा उपयोग करणार नाही, ज्यामुळे समाजाला नुकसानच होत आहे. आणि आमच्या आत्तापर्यंत या याच्यामध्ये 3-4 कारवाया झालेल्या आहेत आणि अशाच मांजा विक्री मिळून आल्यास कडक कारवाई करण्यात येईल.